Side single punch, full kick. Okay? One, two, three, four, five, six, seven, eight, nine, 10. Change. Horse stance वरतीच पुढे सरकायचं आणि थांबायचंय. हॉर्स स्टँड दोन्ही हात. One. Defense, right side. Two, three. Right side first punch. One, two, three. Close. यानंतर लाईनमध्ये समोर उभं राहायचं व्यवस्थित. आणि आपला कोणी हात ओढला आणि आपल्यावरती अत्याचार अन्याय करण्याचा प्रयत्न केला तर आपण स्वतःला कसं त्यातून सोडवायचं, या शाळा नंबर 3च्या विद्यार्थिनी हे प्रात्यक्षिक करून दाखवतील. Okay, start. Close. Change fast. Okay, start. Close. Close. प्रकार दुसरा, जर आपण रस्त्याने निघालोय आणि आपल्याला मिठी मारून जर उचलून नेण्याचा प्रयत्न केला तर या प्रात्यक्षिकातून आपण स्वतःला कसं सोडवायचं हे आपल्या शाळा नंबर 3च्या विद्यार्थिनी करून दाखवतील. Okay, start. Close. Change. पाठीमागे सरकून उभं राहायचंय. स्टार्ट. क्लोज. यानंतर प्रकार तिसरा, आपण रस्त्याने निघालोय आणि आपली वेणी ओढली, कोणी छेड काढली तर त्याच्यातून आपण कसं स्वतःला वाचवायचं आणि जे छेड काढणाऱ्याला कसं आपण शिक्षा करायची हे प्रात्यक्षिक आपल्या शाळा नंबर 3च्या विद्यार्थिनी करून दाखवतील. Okay, start. Close. Change. जरा पाठीमागे सरका. Okay, start.
क्लोज. प्रकार चौथा, जर आपण रस्त्याने निघालोय आणि आपल्याला पूर्ण ब्लॉक करून उचलून नेण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यामध्ये आपण स्वतःला कसं सोडवायचं हे प्रात्यक्षिक आपल्या शाळा नंबर 3च्या मुली विद्यार्थिनी करून दाखवतील. स्टॉप. क्लोज. बॅक चला. Okay, start. Close. जागेवरती उभे राहा. आपण पाहतो की महिला मुलींच्यावर जे अत्याचार होतात, अन्याय होतात, या दृष्टिकोनातून एक जागरूकता म्हणून.